कॅथलिसिझम किंवा रोमन कॅथोलिक धर्म. रोमन कॅथोलिक धर्माची तिसरी त्रुटी म्हणजे पापांची क्षमा किंवा पापांची मुक्तता मिळवण्यासाठी याजकाला पापांची कबुली देणे. याजकाला म्हणजेच चर्च फादर, बिशप किंवा पोप. या मुद्द्याहून आम्हास हे शिकाव्यास मिळेल की रोमन कॅथोलिक धर्म हा मनुष्य केंद्रित धर्म आहे, जो देवाला पाठ फिरवतो आणि मनुष्याकडे पापांच्या क्षमेसाठी धाव घेतो. कॅथलिक कॅनन कायदा नंबर आठशे सत्तर आणि आठशे अठ्ठ्याऐंशी असे सांगतो की पाळकाला पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे. पाळकाला म्हणजेच त्यांच्या याजकांना किंवा चर्च फादरला पापांची क्षमा करण्याचा अधिकार आहे आणि वर्षातून किमान एकदा तरी याजकाकडे जाऊन पापांची कबुली देणे आवश्यक आहे. आणि याच पाप कबुलीला किंवा कबुली जबाबाला ते ॲरिक्युलर कबुली जबाब म्हणतात. ॲरिक्युलर कबुली जबाब. आता या प्रक्रियेमध्ये होतं असं की एक कॅथोलिक अनुयायी चर्च फादरकडे किंवा चर्च पोपकडे जाऊन आपल्या पापांचे सोयीस्कर वर्णन हा त्याच्या कानामध्ये जाऊन करतो आणि पोप जो आहे तो त्याच्या पापाची क्षमा करण्यासाठी देवाला प्रार्थना करतो. स्पष्ट शब्दांमध्ये बोलायचं म्हणजे एका कॅथोलिक अनुयायाला देवाकडे थेट जाऊन पापांची क्षमा मागता येत नाही, तर तो याजकाकडे जातो, तो चर्च फादरकडे जातो आणि पोपकडे जातो आणि आपल्या पापांची कबुली करतो. परंतु बायबलनुसार हे शिक्षण चुकीचं आहे, खोटं आहे आणि सरळ नरकातून येणारं शिक्षण आहे. कारण की कॅथोलिक शिक्षणाचा हा संदर्भ आम्हास हे शिकवत आहे की याजकाला इतके सामर्थ्य आहे, त्याची इतकी लायकी आहे की तो एखाद्या पाप्याला त्याच्या पापांपासून मुक्त करू शकतो, त्याच्या पापांची क्षमा करू शकतो. परंतु मनुष्य केंद्रिततेचं हे शिक्षण बायबलमध्ये कुठेही दिलेलं नाही की एक माणूस दुसऱ्या माणसाच्या पापांची क्षमा करीत आहे, कुठेही नाही. उलट बायबल हे शिकविते की देवच केवळ पापांची क्षमा करतो आणि त्याबद्दल बायबल आम्हाला भरपूर उदाहरणंसुद्धा देते. त्यापैकी पहिलं उदाहरण म्हणजे जेव्हा शमरोनच्या शिमोनाने पवित्र आत्म्याचे दान विकत घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा पेत्राने त्याला पापक्षमेसाठी देवाकडे प्रार्थना करण्यास सांगितले. प्रेषितांची कृत्ये अध्याय आठ वचन एकवीस ते बावीस. ह्या गोष्टीत तुला भाग किंवा वाटा नाही, कारण तुझे अंतःकरण देवाच्या दृष्टीने नीट नाही. तू ह्या आपल्या दुष्टतेचा पश्चाताप करून प्रभूजवळ विनंती कर, म्हणजे तुझ्या अंतःकरणातल्या कल्पनेची तुला कदाचित क्षमा होईल.
या संदर्भामध्ये आम्हाला शिकावयास मिळतं की पेत्राने सरळ त्या शोमरोनच्या शिमोनाला देवाकडे वळविले. पेत्र म्हणाला, आपल्या दुष्टतेचा पश्चाताप करून प्रभूजवळ विनंती कर, म्हणजे तुझ्या अंतःकरणातल्या कल्पनेची तुला कदाचित क्षमा होईल. देव ते करू शकतो. त्याचपैकी बायबलमधील इतर संदर्भसुद्धा आपण वाचूयात. प्रेषितांची कृत्य अध्याय दहा वचन चौवेचाळीस ते अठ्ठेचाळीस. पेत्र आणि कर्नेलियसचा संदर्भ. पेत्राने या संदर्भामध्ये कधीही कर्नेलियसच्या पापांची क्षमा केली नाही. त्याचप्रकारे प्रेषितांची कृत्य अध्याय सोळा वचन तीस ते चौतीस, पौल आणि फिलिपियन जेलरचा संदर्भ. पौलाने या संदर्भामध्ये फिलिपियन जेलरच्या पापांचीही क्षमा केली नाही. फक्त देवच पापांची क्षमा करू शकतो. मार्क अध्याय दोन वचन पाच ते अकरा हा संदर्भ फार मोठा आहे. आपण आपल्या व्यक्तिगत अभ्यासामध्ये तो तुम्ही वाचू शकता. या संदर्भाचा मुख्य उद्देश आणि मुख्य विषय हा आहे, देवाशिवाय कोण पापांची क्षमा करू शकतो? आणि उत्तर असेल, कोणीही नाही.